नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या राजकीय वार्ता विश्लेषणामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काल परवाचं छोटस खेडं आता नावारूपाला येऊन बदलापूर शहर म्हणून महाराष्ट्राची चौथी मुंबई होऊ पाहत आहे. मुंबईचा एक मोठा वर्ग या ठिकाणी येऊन स्थलांतरित झाला आणि बदलापूर शहर जे आहे त्याची विकास जो आहे तो झपाट्याने आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. अनेक राजकीय पक्ष असतील, अनेक लोकप्रतिनिधी असतील, यांचं देखील योगदान या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतंय. आज आपण याच विषयी चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत आम आदमी पार्टीचे मुरबाड विधानसभेचे अध्यक्ष असणार आहेत, त्यांच्याशी देखील प्रतिक्रिया घेऊया. आज आपल्यासोबत याच विषयी विश्लेषण करण्यासाठी ॲडव्होकेट नितीन देशमुख असणार आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. खरं तर आम आदमी पक्षासोबतचा त्यांचा जो प्रवास जो आहे तो देखील आपण जाणून घेऊया आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील त्यांची भूमिका कशा प्रकारे असणार आहे, बदलापूर शहराच्या विकासासाठी काय आहे त्यांचा अजेंडा, काय आहे फॅक्टर, याविषयी सविस्तर बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट नितीन देशमुख असणार आहेत. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर्वप्रथम बदलापूर शहराला जेव्हा तुम्ही पाहता, आपण या ठिकाणचे भूमिपुत्र आहात, बदलापूर शहराचा जेव्हा विकासाचा जेव्हा फॅक्टरचा विषयी बोलला जातं, काय वाटतं, खरंच बदलापूर शहराचा विकास झालाय का? तुम्ही बदलापूर शहराकडे कशा प्रकारे पाहता?
दोन हजार एक ला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर बदलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बारकाईने पाहायला सुरुवात केलं आणि तेव्हापासून जे बघत आलेलं आहे, एक काही वर्ष तिथे विकास झाला असं दिसून आलं, परंतु काही कालावधीनंतर जो विकास आहे तो फक्त गटारांवरती विकास दिसायला लागला. गटारांची कामं काढणं आणि ठेकेदारांना मोठं करणं या दृष्टिकोनातून आपल्या येथील बदलापूरचा विकास झालेला दिसलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीची मोठ्या प्रमाणात ठेकेदारी करायची आणि त्या पद्धतीने पैसा कमवायचा हाच एक दृष्टिकोन विकासाचा राहिलेला आहे. जर का विकास घडवायचाच होता तर बदलापूर शहरामध्ये निश्चितपणे शैक्षणिक विकास झालेला असता, निश्चितपणे पाण्याच्या बाबतीत जी समस्या आहे त्या समस्यांच्या बाबतीत विकास झाला असता, अशा अनेक समस्या आहेत ज्याबाबत विकास घडला असता. परंतु बदलापूरमध्ये कोणत्याही पद्धतीने विकास हा झालेला नाहीये. फक्त आम्ही विकास पुरुष आहोत, आम्ही बदलापूरचे विकासासाठी जन्माला आलो असं वक्तव्य केलं जातं, परंतु बदलापूरचा विकास करण्यापेक्षा ठेकेदारांचा विकास आणि स्वतःचा विकास करण्यावरती जास्त भर राहिला.
नक्कीच. काही महिन्यांपूर्वीच लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या देशामध्ये झाल्या आणि अतिशय महत्वाची लोकसभा म्हणून पाहिले जात होती ती म्हणजे भिवंडी लोकसभा. अनेकांना अशी खात्री होती की अबकी बार फिर से कपिल पाटील सरकार, पुन्हा एकदा कपिल पाटील खासदार होतील आणि हॅट्रिक करतील अशी सर्वांना आशा होती, परंतु त्यांचा पराभव झाला. एक राजकीय विश्लेषक म्हणून काय वाटतं की कपिल पाटलांचा पराभव, पराभवाची नेमकी कारण काय?
कपिल पाटीलांचं पराभवाचं महत्वाचं अनेक कारण आहेत. एक तर त्यांनी त्यांच्या लोकसभा क्षेत्रामध्ये ते मंत्री झाल्या कारणाने त्यांनी काही प्रमाणात दुर्लक्ष झालं त्यांच्याकडून आणि जनतेशी संपर्क तुटल्यामुळे त्यांना तो फटका बसलेला आहे.
जर आपण भिवंडी लोकसभेचा पूर्ण जर विचार केला तर भिवंडी लोकसभेमध्ये भिवंडीमधील दोन विधानसभांमध्ये इंडिया आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतदान झालेले आहे, आघाडी मोठ्या प्रमाणात प्राप्त झालेली आहे. तर ही आघाडी जी प्राप्त झालेली आहे तर त्या भिवंडी शहरामध्ये आम आदमी पार्टीचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनी स्वतः सभा घेतली आणि त्यांच्या सभेचा इफेक्ट सुद्धा तिथे मोठ्या प्रमाणात झालेला आहे. म्हणजे आम आदमी पक्षाच्या माध्यमातून सुद्धा इंडिया आघाडीचे उमेदवार बाळूमामा म्हात्रे हे निवडून येण्यासाठी मोठा हातभार लागलेला आहे. जर आपण मुरबाड विधानसभेचा आणि बदलापूर शहराचा जर विचार करायचा म्हटला तर मुरबाड विधानसभा आणि बदलापूर शहरामध्ये सुद्धा एक असं वातावरण होतं की कपिल पाटीलांना मतदान होणारच नाही, मतदान होणारच नाही, परंतु कपिल पाटीलांना काही प्रमाणात मतदान झालं, परंतु जेवढं मतदान व्हायला पाहिजे होतं तेवढं झालेलं नाही. त्यांनी सुद्धा विकासाकडे दुर्लक्ष झाल्या कारणाने त्यांना हा फटका बसलेला आहे.
नक्कीच. आपल्याला भाजपमध्ये देखील अंतर्गत वाद पाहायला मिळाले लोकसभा विधानसभेमध्ये. त्याच त्याचमध्ये आपण पाहिलं तर माजी मंत्री जे आहेत जगन्नाथ पाटील यांनी एक विधान केलं होतं की कथोरे यांनी मतं फोडायचं राज राजकारण केलं, त्यांनी कुणबी मतं जे आहेत ते सांबरेंना पडले पाहिजे आणि आगरी मतं जे आहेत ते बाळ्यामामांना पडले पाहिजे आणि याचाच फटका जो आहे तो कपिल पाटलांना पडला आणि कपिल पाटील यांचा पराभव झाला. तर तुमच्या मते खरंच कथोरेंमुळेच पाटलांचा पराभव झाला का असं वाटतं?
मी यापूर्वीच आपल्याला सांगितलं तर कपिल पाटीलांचा जो पराभव झालेला आहे तो भिवंडीमधील दोन विधानसभा क्षेत्रामध्ये अरविंद केजरीवालजी आमचे आम आदमी पार्टीचे संयोजक यांची सभा झाल्यामुळे कपिल पाटीलांचा या महत्वपूर्ण कारणामुळे एक पराभव झालेला आहे. दुसरं जर आपण बदलापूर आणि मुरबाड विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने कथोरे फॅक्टर चालला असं म्हटलं जात आहे तर कथोरे फॅक्टर कोणत्याही पद्धतीने चाललेलं नाहीये. आप आकडे आपण मागील लोकसभेचा आकडेवारी घ्या. मागील लोकसभेमध्ये मला वाटतं कपिल पाटील हे जवळजवळ मुरबाड विधानसभेमध्ये एकोणतीस हजार मतांनी, एकोणतीस नव्हे एकोणचाळीस हजार मतांनी आघाडीवर होते. जर इथे कथोरे फॅक्टर चाललं असतं तर कपिल पाटीलांना जे मतदान झालंय ते मतदान मोठ्या प्रमाणात कमी व्हायला पाहिजे होतं. म्हणजे बदलापूर आणि मुरबाड विधानसभेमध्ये कोणत्याही पद्धतीने किसन कथोरे फॅक्टर चाललेलं नाही. इथे आपण आकडेवारी घ्या, एक लाख सहा हजार मतदान हे कपिल पाटीलांना पडले, ऐंशी हजाराच्या आसपास मतदान हे बाळामामा म्हात्रे यांना पडलेले आहेत, सत्तर हजार मतदान हे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना पडलेले आहेत. ही जर आकडेवारी आपण जर बघितली तर आकडेवारीवरूनच आपल्याला समजतं का इथे कथोरे फॅक्टर चाललेलं नाही. जर कथोरे फॅक्टर चालायचं होतं, आता सत्तर हजार मतं कपिल पाटील यांची कमी झाली इथे मुरबाड विधानसभेमध्ये.
जी अपक्ष उमेदवाराला गेलेली आहेत ती त्यांची कमी झाली असं म्हटलं जात आहे. तर मग जर कमी एवढी मतदान कमी झालं तर कपिल पाटीलांना तर मी म्हणतो पन्नास हजार वोटिंग पडायला पाहिजे होतं, तर तसं झालं नाहीये. मुरबाड विधानसभेमध्ये कपिल पाटील यांना काही प्रमाणात चांगली मतदान झालेलं आहे आणि इथे कोणत्याही पद्धतीने किसन कथोरे यांचं फॅक्टर चाललेलं नाही. त्यांनी कुणबी मतदारांना निलेश सांबरे यांना मतदान करायला सांगितलं, या बाळ्यामामांना आगरी समाजाला मतदान करायला सांगितलं, या त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की कपिल पाटील यांना पाडण्यात यावं, असं जे काही वातावरण निर्माण झालेलं आहे. जर ही फॅक्ट असेल, कथोरेंनी अशा पद्धतीने जर केलं असेल आणि त्यांनी हा फॅक्टर चालवला असेल तर मग कपिल पाटीलांना वोटिंग कमी पडायला पाहिजे होतं, तर तसं झालं नाही. म्हणजे किसन कथोरेंचं फॅक्टर हा संपत आलेला आहे आणि किसन कथोरेंचं राजकारण कुठेतरी संपुष्टात येण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल सुरू झालेली आहे.
विधानसभेचं वातावरण थोड्या दिवसात होणार आहे, थोड्या दिवसात रणधुमाळी पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. त्यातच मुरबाड विधानसभाचा आपण पाहिलं तर हा विधानसभा जो आहे तो किसन कथोरे यांच्या बालेकिल्ला मानला जातो. अनेक वर्ष त्यांनी याकडे वर्चस्व देखील ठेवलंय. या विधानसभेकडे पाहताना मुरबाड विधानसभेबद्दल काय वाटतं, खरंच याचा विकास झालाय का, एकंदरीत काय सांगाल?
किसन कथोरे फक्त विकास पुरुष, विकासाचं वादळ वगैरे यांच्याबद्दल बोललं जातं. किसन कथोरे यांनी असं एक तरी विकास चांगल्या पद्धतीने केला आहे हे मला दाखवावं. त्यांनी जो ते म्हणतायत मी पाचशे करोडचं फंडिंग आणलं, मी हजार करोडचं फंडिंग आणलं, अहो ते कुठे, कोणत्या जनतेचा विकास झालाय? त्यांचा विकास फक्त त्यांच्या ठेकेदारांपुरतं आणि त्यांच्या नातेवाईकांपुरतं लिमिटेड आहे. ते एक कुणबी नेता म्हणून वक्तव्य करतात, कुणबी फॅक्टरच्या आधारावरती ते जिंकून येण्याचं फॅक्टर त्यांचं कायम चालतं. आणि मुरबाड विधानसभेमध्ये त्यांनी फक्त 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 कुणबी फॅक्टर वरती निवडून येण्याचं भूमिका कायम ठेवलेली आहे. म्हणूनच त्यांनी कपिल पाटील आणि बाळामामा म्हात्रे यांना कुठेतरी पाडण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले आहेत, तोही फॅक्टर चालला नाही त्यांचा. म्हणजे एक कुठेतरी आपला एक विशिष्ट संघ, आपला एक विशिष्ट घटक जो आहे त्याच्या जीवावरती निवडणुका लढायच्या, हा एक त्यांचा फॅक्टर राहिलेला. विकास पुरुष अथवा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आपण ग्रामीण भागामध्ये जाऊन बघा, हो मुरबाड सारख्या वेगवेगळ्या गाव लेवलला जाऊन बघा, अहो चालत जाण्याची वेळ येते, नदीवरती पूल नाहीये, रस्ते मजबूती, रस्ते कोणत्याही पद्धतीने दर्जेदार नाहीयेत, पायवाटांमधून जावं लागतं. विद्यार्थ्यांचे, ज्या विद्यार्थिनींचे काय हाल होतात, म्हणजे तेथील संघटनांनी एक बांबूचं पूल बनवलं होतं आणि त्या बांबूच्या पुलावरून मुलांना त्यांच्या वाडीमध्ये जाण्यासाठी मार्ग तयार केला होता. परंतु तरी सुद्धा हे आमदारांनी तिथे पूल बनवण्याच्या दृष्टिकोनातून असेल या अन्य विकासाच्या दृष्टिकोनातून असेल कोणतंही काम केलेलं नाही. यांनी विकास केला त्यांच्या ठेकेदारांचा आणि त्यांच्या नातेवाईकांचा केलेला.
आज त्यांना व्यवसाय करणं, पैसा कमवणं हाच त्यांचा उद्देश दिसतोय. जर का त्यांचं जनतेला चांगल्या पद्धतीने सुविधा देणं, जनतेचा विकास करणं, या कुठेतरी चांगलं ठोस, चांगले रस्ते, चांगल्या पद्धतीने पाणी व्यवस्था. आज आपल्या इथे बारवी डॅम जवळ आहे, बदलापूर शहराला पाण्याची सुविधा का नाही मिळू शकत? का पाण्याची समस्या आहे? आमदार कुठे काय करतायत? जर आमदार खरोखर जर काही करत असते तर पाण्याची सुविधा आहे, बारवी डॅमचं पाणी हा आपल्या बदलापूरला मिळालं असतं, परंतु त्यांना द्यायचंच नाही. जर का त्यांनी जनतेला सगळ्या सुविधा दिल्या, सुखसुविधा दिल्या, तर जनता त्यांच्याकडे जाईल कशाला? आता आपण बघितलं, एक वक्तव्य असंही होत होतं बदलापूरमध्ये जे प्रकरण घडलं त्या प्रकरणामध्ये, तर आमच्याकडे कोणी आलंच नाही तर आम्ही यांना सहकार्य कसं काय करणार? म्हणजे अशा पद्धतीचं हे सध्या एस्टॅब्लिश राजकारणी जे आहेत त्यांची मानसिकता झालेली आहे आणि त्यामुळे ते विकासाची गरज नाही यांना, यांना फक्त स्वतःची पोळी वाजून घेणं हा त्यांचा उद्देश आहे.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यातच आता शिंदे गटाच्या वामन म्हात्रे यांनी दावा केलाय की मुरबाड विधानसभा जी आहे ती स्वतः मी लढवण्यासाठी इच्छुक आहे. कुठेतरी आता या महायुतीमध्ये कुठेतरी खळबळ म्हणजे विधानामुळे झालेली आहे, याकडे कशा प्रकारे बघता की वामन म्हात्रे देखील आता दावा करतायत या विधानसभेसाठी?
त्या विषयावरती जास्त बोलण्याचा विचार माझा नाहीये, कारण तो त्यांचा अंतर्गत विषय आहे. त्यांच्या पक्षामध्ये आघाडी, त्यांच्या महाविकास आघाडीमध्ये शिंदे गटाला तिकीट दिलं जाईल की भारतीय जनता पार्टीला तिकीट दिलं जाईल ते त्यांचे पक्षश्रेष्ठी ठरवतील. परंतु माझा जो अभ्यास आहे, राजकारण जे मी चोवीस वर्षापासून बघतोय, त्यानुसार मला तरी वाटत नाही की किसन कथोरे यांचं तिकीट भारतीय जनता पार्टी कापून दुसरं कोणाला देईल. किसन कथोरे हेच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील असा मला ठाम विश्वास आहे आणि किसन कथोरे येणाऱ्या विधानसभेमध्ये पडणार आहेत, त्यांचा पराभव होणार आहे. आजपर्यंत किसन कथोरे यांनी पराभव हा कधीच बघितलेला नाहीये, मान्य आहे, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये किसन कथोरे यांचा पराभव होणार आहे हे निश्चित आहे.
आता बदलापूर शहराच्या विकासाबद्दल बोलूयात. अठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्यानंतर देखील अनेक समस्या बदलापूर शहरामध्ये आहेत. त्यातलं महत्वाचं पाणी असेल किंवा वीज वाहतूक असेल, अशा अनेक आरोग्याची देखील मोठी समस्या आहे की नागरिकांना कल्याण किंवा मुंबईसारख्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. याला कारण काय नेमकं की अठ्याहत्तर वर्षानंतर देखील आपण या गोष्टींसाठी संघर्ष करतोय. आजही आपल्याला चांगल्या आरोग्याची सुविधा नाहीये, आजही वाहतूक तशी कोंडी संध्याकाळच्या वेळेस मोठ्या संख्येने होते. नेमकी कारण काय आहेत की का नेमका आपण विकास करू शकलो नाही अठ्याहत्तर वर्षानंतर?
लोकप्रतिनिधी जे असतात, आमदार असतील, खासदार असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी असतील, यांचा उद्देश महत्वाचा आहे. यांचा जनतेचा विकास करणं, जनतेच्या समस्या सोडवण्याचा उद्देशच मनामध्ये नाहीये. यांचा स्वतःचा विकास घडवणं हाच उद्देश असल्या कारणाने हे प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे बदलापूर सारख्या ठिकाणी असेल, विधानसभा सारखे क्षेत्राचा विचार जर केला तर पाण्याची समस्या ही आजपर्यंत सुटली नाही.
आज बदलापूर गावामध्ये जर आपण गेलात तर त्या बंगल्याच्या बाजूला पाण्याच्या समस्येमुळे एका नळावरती ती पूर्ण वाडी हंडेच्या हंडे लाईन लावून पाणी भरतायत. हे एवढी मोठी पाण्याची समस्या यांच्या बंगल्याच्या बाजूलाच, ही एक समस्या आहे बदलापूर शहरामध्ये. लाईटच्या रिलेटेड समस्या, अहो यांना त्या कोणत्या प्रायव्हेट कंपनीचं विद्युतीकरण विकत घ्यायचं होतं म्हणून अधूनमधून जाणून बुजून लाईट बंद करणं, लोड शेडिंग सारखे प्रकार घडवणं, कुठेतरी राही पोल पडलं, हे केलं, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करणं, अशा पद्धतीची घटना घडतात. आणि एक वातावरण निर्माती करायची की आम्हाला येथे पॉवर सप्लाय कमी आहे आणि प्रायव्हेट पॉवर सप्लाय आपल्याला घेणं किती गरजेचं आहे, हो वातावरण निर्मिती करण्यासाठी हे षडयंत्र घडवतात. जर का हे मी वक्तव्य करतोय तर हे अशा पद्धतीचं माझं जे वक्तव्य आहे त्याबद्दल मी म्हणेन जर का मी हे वक्तव्य केले तर संबंधितांचं नार्को टेस्ट करावी.
एक मोठं विधान करतायत तुम्ही या माध्यमातून.
हा, निश्चितपणे मी म्हणेन किसन कथोरे हे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या विषयांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जातात. त्यांचं बोलणं एक आणि कृतीमध्ये एक असतं. तर मी म्हणेन किसन कथोरे यांनी त्यांच्या विकासाच्या रिलेटेड असेल, त्यांच्या वेगवेगळ्या विषयांमध्ये म्हणजे आपल्या बदलापूरमधील जे आता घडलेलं प्रकरण आहे त्या प्रकरणा रिलेटेड त्यांची भूमिका असेल, या रिलेटेड किसन कथोरे यांनी स्वतःची नार्को टेस्टला सामोरे जावं, त्यांनी स्वतःची नार्को टेस्ट करावी आणि त्यांची नार्को टेस्ट केल्यानंतर आपल्याला सगळं उघड होईल. आणि मी तर म्हणेन प्रत्येक लोकप्रतिनिधीचं, जो आमदार असेल, खासदार असेल आणि जे I S लेवलचे ऑफिसर असतील, यांचं प्रत्येक त्यांची टर्म संपल्यानंतर तीन वर्षांनी या पाच वर्षांनी त्यांची नार्को टेस्ट होणे गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला अशा पद्धतीने I S लेवलचे ऑफिसर आणि लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांची नार्को टेस्ट होईल त्यावेळेला त्यांनी खरा विकास केलाय या त्यांनी काय काय चुकीचे कृत्य केलेले हे जनतेसमोर येतील आणि हा उमेदवार भविष्यामध्ये असला पाहिजे की नाही आणि I S officer सुद्धा भविष्यामध्ये दुसरीकडे बदली द्यायची की नाही याबाबत निर्णय होऊ शकतात आणि ही फार गरज आहे. त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्या येथे लोकशाही निर्माण होईल आणि जनतेचा विकास होईल.
लोकसभेदरम्यान जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीचा एक मोठा फॅक्टर होता आणि त्यांच्यामुळेच जर आपण पाहिलं तर बाळाबाबा म्हात्रे देखील निवडून आले. आता विधानसभेबद्दल कशा प्रकारे राजकीय समीकरण होणार आहे? आपण स्वतः इंडिव्हिज्युअली लढाल की मित्रपक्षासोबतच आपण लढाल?
सध्या तरी आम्हाला आम आदमी पक्षाच्या माध्यमातून आदेशित करण्यात आलेले आहे की स्वतंत्र निवडणुका लढणार आहे आम आदमी पार्टी. परंतु राजकारणामध्ये कधी काय होईल ते सांगू शकत नाही.
यापूर्वी आम्ही लोकसभेमध्ये इंडिया आघाडी बरोबर होतो. येणाऱ्या कालावधीमध्ये इंडिया आघाडी बरोबर असू या स्वतंत्र विधानसभा लढली जाईल आम आदमी पार्टी पक्षाकडून, ते एक योग्य वेळेलाच आपल्याला कळेल. जर का इंडिया आघाडी बरोबर असू तर आम्ही इंडिया आघाडी बरोबर जसं लोकसभेला प्रामाणिकपणे प्रचार केला इंडिया आघाडीच्या उमेदवाराचा, त्याच पद्धतीने आम्ही जो कोणी उमेदवार दिला जाईल, मग तो इंडिया आघाडीचा उमेदवार हा काँग्रेसचा उमेदवार असेल, शिवसेनेचा उमेदवार असेल, राष्ट्रवादीचा असेल या आम आदमी पार्टी पक्षाचा असेल, या उमेदवाराचा आम्ही चांगल्या पद्धतीने प्रचार करून निश्चितपणे येणाऱ्या कालावधीमध्ये इंडिया आघाडीचा उमेदवार आम्ही विजयी करण्यासाठी पुढाकार घेणार.
नक्कीच. दोन हजार अकरा पासून आपण आम आदमी पक्षामध्ये आहात, तर कशा प्रकारे विधानसभेसाठी तुम्ही स्वतः तयार आहात? कारण जर पाहिलं तर एक एज्युकेटेड उमेदवार असणं गरजेचं असतं, तर त्या हिशोबाने तुमचा कशा प्रकारे विकास कामासाठी फोर्स असणार आहे? नेमका कुठल्या मुद्द्याला घेऊन तुम्ही निवडणूक लढणार जर तिकीट भेटलं?
आमचा जो आम आदमी पक्षाचा जो अजेंडा आहे, मूलभूत गरजांची पूर्तता करणं, या विषयावरती आम आदमी पक्ष जास्त फोकस देतो. त्यामध्ये आपण जर बघितलं तर मुरबाड विधानसभेमध्ये शिक्षणाची सुविधा निश्चितपणे चांगली नाही, प्रायव्हेटीकरण जे स्कूलचं जास्त झालेलं आहे आणि शासकीय शाळांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. एक विशिष्ट निधी लागतो, यांनी पाचशे हजार करोड आणलेले आहेत तर ते पाचशे हजार करोड मधले काही करोड खर्च केले तर शिक्षणाची सुविधा चांगली होऊ शकते. म्हणजे आमचं आम आदमी पार्टीचं मेन धोरण आहे शिक्षणाची उच्च दर्जाची उत्तम अशी सुविधा देणं, हे सर्वांना पाण्याची मोफत सुविधा मिळणं हे आहे. आरोग्य व्यवस्था, मोहल्ला क्लिनिक असतील आणि मोठे मोठे हॉस्पिटल्स असतील, सगळ्या टेक्नॉलॉजी असणाऱ्या हॉस्पिटल्स हे आपल्याला दिल्लीमध्ये आणि हरियाणामध्ये पाहायला मिळत आहेत. त्याच पद्धतीचे हॉस्पिटल्स मुरबाड विधानसभेमध्ये कशा पद्धतीने होतील यावरती आमचा फोकस असेल. लाईटच्या रिलेटेड आम्ही तिथे दिल्लीमध्ये दोनशे युनिटच्या वरती लाईट ही आम्ही फ्री देतोय. इथेही महाराष्ट्रामध्ये जर आम आदमी पक्षाची सत्ता आली तर निश्चितपणे आमच्या माध्यमातून नागरिकांना दोनशे युनिट पर्यंत लाईट फ्री देण्याच्या बाबत दिल्ली सरकार दिल्लीमधून आमच्या आम आदमी पार्टीचं धोरण आहे, ते धोरण राबवलं जाईल. शिक्षण असेल, आरोग्य असेल, लाईट असेल, पाणी व्यवस्था असेल, याच्यावरती आमचा जास्त फोकस राहणार आहे. आणि रोजगाराच्या बाबत महत्वाचं म्हणजे आम्ही रोजगाराच्या बाबत सुद्धा फार महत्वपूर्ण भूमिका घेत आहोत. रोजगार निर्मिती कशा पद्धतीने होईल यावरती आम आदमी पक्षाचा फोकस असणार आहे. महिलांना काही त्यांचा आता जे तिथे दिल्लीमध्ये हजार रुपये दिले जातात त्या पद्धतीचीही भूमिका असणार आहे. हे आमचे पक्षाचे धोरण असतील. आणि वैयक्तिक आमचं जे निवडणुकीच्या वेळेला अजेंडा जो असेल तो वेगळा वैयक्तिक अजेंडा त्यावेळेला आम्ही निश्चितपणे जाहीर करू.
जनतेला काय आव्हान कराल? कारण सर्वत्र जनतेच्याच हातात असतं. जनतेला काय आव्हान कराल, का आम आदमी पार्टीला निवडून दिलं पाहिजे आणि आमदार निवडताना जनतेने काय विचार केला पाहिजे? कारण बदलापूरची जनता अतिशय सुज्ञ आहे. इतर वेळेस भाजी निवडताना देखील दहा वेळा विचार करते की कोणती भाजी घ्यायची. तर जनतेला काय विचार काय आवाहन कराल की आमदार निवडताना जनतेने काय विचार केला पाहिजे नेमका?
आमदार निवडताना तो आमदार हा ठेकेदारांचा आमदार नसावा, हे पहिलं जनतेने विचार करायला पाहिजे.
आमदार निवडताना त्याचं उत्पन्नाचं सोर्स स्वतःचं असलं पाहिजे की त्याला कोणत्याही पद्धतीने राजकारणामधून या लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी तर म्हणेन मानधन पण घ्यायची इच्छा असली नाही पाहिजे. अशा पद्धतीचं जे लाख, सव्वा लाख, दीड लाख जे काही मानधन मिळतं हे सुद्धा मानधन घेण्याची ज्या लोकप्रतिनिधीची इच्छा नाही, आमदाराची इच्छा नाहीये, असा आमदार जनतेने निवडून द्यावा जो जनतेला मूलभूत सुविधा देऊ शकेल. लाईट, पाणी, शिक्षण, आरोग्य हे महत्वाचं आहे, या पद्धतीच्या सुविधा देऊ शकेल असा आमदार असावा. अशा आमदाराला आपण निवडून द्यावं. आणि आम आदमी पक्षाच्याच आमदाराला, उमेदवाराला निवडून का द्यावं, तर दिल्लीमध्ये आम्ही काम करून दाखवलेलं आहे, हरियाणामध्ये पण आम्ही काम करून दाखवत आहोत, येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही काम करून दाखवणारच आहोत. आम्हाला निवडून दिलं तर निश्चितपणे जे दिल्लीमध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, हरियाणामध्ये काम केलेलं आहे, ते महाराष्ट्रामध्येही शक्य होऊ शकतं, हे आम्ही स्वतः सिद्ध केलेले आहे आम आदमी पक्षाने. तर त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम आदमी पार्टी हा एक मोठा पक्ष असेल आणि विधानसभेमध्ये एक चांगल्या पद्धतीने उमेदवार आमचे निवडून येतील या दृष्टिकोनातून वाटचाल असेल.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावरती जी कारवाई केली होती त्या कारवाईकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता की त्यांना जी अटक झाली होती आणि तो त्याच्यानंतर जो प्रकरण झालं त्या प्रकरणाकडे कशा प्रकारे पाहता तुम्ही, एकंदरीत काय वाटतं एक आम आदमी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून?
अरविंद केजरीवाल जे जे आहेत ते एक I S officer होते, तिथून रिटायरमेंट घेऊन ते राजकारणाकडे आले. ते राजकारणाकडे एवढ्याच उद्देशाने आले की जनतेची सेवा करण्याच्या उद्देशाने ते राजकारणाकडे आलेले आहेत. आणि त्यांना आत टाकणं, जेलमध्ये टाकणं, अटक करणं वगैरे ही जी भूमिका झाली, अरविंद केजरीवाल हे इंडिया आघाडीमध्ये सहभागी झाले हा एक कारण आहे. त्याच्यापेक्षा सर्वात महत्वाचं कारण जर असेल तर इलेक्ट्रॉल बॉन्ड. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून जे भारतीय जनता पार्टीला निधी आलेला आहे ते उघडकीस आणण्यासाठी अरविंद केजरीवाल यांची भूमिका ठाम राहिलेली आहे आणि त्यांनी ते उघडकीस आणलेलं आहे. आणि म्हणून अरविंद केजरीवाल यांना कुठेतरी अडकवून त्यांना वारंवार जेलमध्ये किती कालावधी जास्तीत जास्त ठेवता येईल या उद्देशाने हा खेळ चाललेला आहे. ते म्हणतात दारू घोटाळ्यामध्ये अरविंद केजरीवाल यांना निधी मिळाला, मग एक रुपया का नाही मिळाला त्यांच्या घरी? एक रुपया का पक्षाच्या अकाउंटमध्ये मिळाला नाही? परंतु ज्याच्या स्टेटमेंटवरती अरविंद केजरीवाल यांना आतमध्ये टाकलंय, या ज्या उद्देशाने टाकलेले, ज्याला ठेकेदारी मिळाली त्याच्या माध्यमातून इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला निधी गेला, याचं का चौकशी होत नाही? म्हणजे निधी कोणाकडे गेला आणि आरोपी कोणाला बनवलं गेलं हे जनतेला माहिती आहे.
इंडिया आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी देखील ट्राय करत होती की आम्हालाही तुमच्यामध्ये घ्या. नेमकं काय प्रकरण होतं ते की लोकसभेमध्ये त्यांना तुम्ही ऍक्सेप्ट नाही केलं, काय नेमके कारण?
आता हे वरच्या लेवलचं आहे, त्या रिलेटेड आम्ही एक विधानसभा रिलेटेड पदाधिकारी आम्ही कोणत्याही पद्धतीने यावर भाष्य करणे योग्य नाही. तर
विधानसभेमध्ये जर ते आले तर तुम्ही त्यांना ऍक्सेप्ट करा आता?
नाही, आता जे काही आहे ते वरच्या लेवलवर होणार. आता महत्वाचा मुद्दा आम्हीच इंडिया आघाडीमध्ये आहोत की नाही आहोत याच्यावरती वरच्या लेवलला निर्णय होणार आहे. सध्या तर आम्ही आम आदमी पक्ष हा स्वतंत्र लढणार. जरांगे पाटील यांचा मराठा क्रांती मोर्चा जो असेल तो एखाद वेळ आघाडी होण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून मुंबई येथे सभा सुद्धा झाली, मिटिंग झाली, प्रेस कॉन्फरन्स झाले, त्याच्यामध्ये थोडंसं त्या दृष्टिकोनातून जाहीर केले. परंतु राजकारणामध्ये कधी काय घडेल ते आता काहीही सांगू शकत नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये स्वतंत्र लढलं जाईल, जरांगे पाटलांबरोबर आमची युती होऊ शकते या तिसरी आघाडी होऊ शकते, या आम्ही पुन्हा एकदा लोकसभेच्या प्रमाणेच विधानसभेला सुद्धा इंडिया आघाडी बरोबर विधानसभा लढू शकतो.
तर हे होते ऍडव्होकेट नितीन देशमुख. अतिशय सविस्तररित्या बदलापूर शहर असेल किंवा मुरबाड विधानसभा असेल यावरती त्यांनी भाष्य केले. खरं तर नेहमीप्रमाणेच परखडपणे त्यांनी विद्यमान आमदार जे आहेत किसन कथोरे यांच्यावर देखील टीका करत ते फक्त नावालाच विकास पुरुष आहे असं देखील मत यावेळी केलंय. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आम आदमी पक्षातर्फे जर त्यांना उमेदवारी मिळाली तर ते आम आदमी फॅक्टरच यूज करून जो विकास आहे तो बदलापूर शहराचा किंवा मुरबाड विधानसभेचा करतील अशा आश्वासन त्यांनी यावेळी दिले आहे. सर, वेळात वेळ काढून आपण जो सविस्तर विश्लेषण केलं त्याबद्दल धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी देखील आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद आपले. धन्यवाद धन्यवाद.
तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्कीच कळवा आणि अशा नवीन बातम्यांसाठी पाहत राहा ठळक वार्ता. धन्यवाद.